नमस्कार, मी राजेंद्र कांबळे, मराठी माझा नांदेडच्या निवडणूक बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. नांदेड लोकसभा पोटनिवडणूक व अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या देगलूर बिलोली विधानसभेसाठी मतदान प्रक्रिया वीस नोव्हेंबर रोजी शांततेत पार पडली. दिवसभरातील मतदारांचा मतदान प्रक्रिया पाहता या मतदारसंघात काँग्रेस, भाजपा व तिसरी आघाडीला मतदारांनी कौल दिल्याचा अंदाज वर्तविला जात आहे. देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघात सकाळी सात पासून ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत मतदारसंघातील तीन लाख बारा हजार दोनशे सदतीस मतदारांपैकी एक लाख सत्त्याण्णव हजार चारशे आठ मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. एकंदरीत पाहता विधानसभा क्षेत्रातील त्रेसष्ट टक्के बावीस पॉईंट टक्के मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. त्यामध्ये एक लाख एकोणसाठ हजार पाचशे सतरा पुरुष मतदारापैकी एक लाख दोन हजार दोनशे एकोणनव्वद पुरुष मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला आहे, तर एक लाख बावन्न हजार सातशे तीन महिला मतदारापैकी पंच्याण्णव हजार एकशे अकरा महिला मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला आहे. तृतीयपंथी मतदार मतदारापैकी सतरा मतदारापैकी आठ मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. विधानसभा क्षेत्रातील एकूण एक लाख सत्त्याण्णव हजार चारशे आठ मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला असून एकंदरीत पाहता देगलूर विधानसभेत चौसष्ट पॉईंट बारा पुरुष मतदार व बासष्ट पॉईंट बेचाळीस टक्के स्त्री मतदारांनी असे एकूण त्रेसष्ट पॉईंट बावीस टक्के मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. या सर्व मतदान प्रक्रियेमध्ये वयोवृद्ध व दिव्यांग मतदारांना प्रत्येक मतदान केंद्रावर व्हीलचेअरची व्यवस्था करण्यात आली होती. देगलूर बिलोली विधानसभा क्षेत्रात त्र्याऐंशी गावातील पंच्याऐंशी वर्षावरील आणि दिव्यांग असे एकशे चोपन्न मतदान मतदार आहेत. दिनांक वीस नोव्हेंबर रोजी बुधवार रोजी झालेल्या मतदानात भक्तापूर, वन्नाळी, कारेगाव, क्षीरसमुद्र यासह बिलोली तालुक्यातील अनेक मतदान केंद्रावर दिव्यांग तसेच वयोवृद्धांना व्हीलचेअरची सुविधा पुरवण्यात आल्याने मतदान करणे शक्य झाले आहे. वयोवृद्ध व दिव्यांग व्यक्तीमध्ये मतदान करण्याचा उत्साहही दिसून आला आहे. या विधानसभा निवडणुकीतील प्रमुख उमेदवार असलेले काँग्रेस पक्षाचे उमेदवार निवृत्ती कांबळे, भाजपाचे उमेदवार जितेश अंतापूरकर व तिसऱ्या आघाडीचे उमेदवार सुभाष साबणे यांनी आपल्या कुटुंबियासोबत जाऊन मतदानाचा हक्क बजावला आहे. देगलूर विधानसभा मतदारसंघातील देगलूर व बिलोली तालुक्यातील तीनशे एक्कावन्न मतदान केंद्रावर शांततेत मतदान प्रक्रिया पार पडल्याची माहिती देगलूर विधानसभेच्या निवडणूक निर्णय अधिकारी क्रांती डोंबे यांनी दिली आहे. देगलूर बिलोली तालुक्यात एकूण तीनशे एक्कावन्न मतदान केंद्र होते. या मतदारसंघात एक लाख एकोणसाठ हजार तीनशे सतरा पुरुष मतदार एक लाख बावन्न हजार तीन सातशे तीन स्त्री मतदार तर सतरा तृतीयपंथी मतदार असे एकूण तीन लाख बारा हजार दोनशे सदतीस मतदार आहेत. त्यापैकी एक लाख सत्त्याण्णव हजार चारशे आठ मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा देगलूरचे तहसीलदार भरत सूर्यवंशी, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा बिलोलीचे तहसीलदार गजानन शिंदे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी सतीश पुदाके, नायब तहसीलदार बालाजी मिठ्ठेवाड, आचारसंहिता पथक प्रमुख तथा गट विकास अधिकारी शेखर देशमुख, श्रीनिवास पदमवार, नायब तहसीलदार आर जी चव्हाण, गिरीश सरकलवाड, दीपक मराळे, वैशाली गंदीगुडे, सुषमा मोहोळ, देगलूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत गोसावी, देगलूरचे पोलीस निरीक्षक मारुती मुंडे, बिलोलीचे पोलीस निरीक्षक अतुल भोसले, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीधर जगताप, नरहरी फड, रवी हुंडेकर, भगवान नागरगोजे, सुनील पत्रे, शेख अर्शद, संदीप कांबळेसह आदींनी मतदान प्रक्रिया शांततेत पार पडण्यासाठी सहकार्य केले व परिश्रम घेतले आहे. बातमीपत्र आवडल्यास बातमीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन पुश करा. धन्यवाद.